तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि पहिल्या दिवसात आपण ब्लॉग नाही टाकला तर त्याचं कारण कामावरती वेळ नव्हताच एडिटिंगला, म्हणून काही टाकला ना. आता मी आलो शिर्डीला, म्हणजे आपल्या पालखीमध्ये, पदयात्रेमध्ये. तर तुम्हाला बोललेलो जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जाल मी बोलू बाबांच्या भेटीला. तर आता वाजलेत सकाळचे 4:30. नंतर सगळी पोरं उठलेत, सगळे पोरं बघा उठलेत, पानगुल्लीच्या बसले. तर मित्रांनो, माझी चालायची भरपूर इच्छा आहे, कारण की आता मला का ड्रायव्हर कोण नाही बघू. आता जसं मला इकोवरती ड्रायव्हर भेटेल ना तसं मी चालायला येईल, कारण की चालायची इच्छा तर भरपूर आहे. आता आपले पोरं तर सर्व उठलेत बघा, आपलं बिचारा पण घेऊन चाललेत. तर मित्रांनो, गेले 5 दिवस तर आपण नव्हतो आणि ते ब्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर श्रेयश आणि समीरच्या यूट्यूब चॅनलला आहेत. आणि इकडे थंडी अशी आहे ना, बोलतात नाहीत, कारण की तुम्हाला काय सांगू आता. आता आपले पोरं सर्व काही उठतात ते आणि निघतील आता चालायला. आणि पहिली लागलेली अवदासा म्हणजे आमची मनोज भाऊ. काय बसले काय भाऊ?
सांग तू कोण?
काय तुम्ही बसले भाऊ, नाव खराब करता तुम्ही खाली.
कोणता नाव खराब होणार आहे?
तू बसला का पण मला ते नाही समजे.
नाही बसलो, चालतो आता.
नाही मोठपण करायची गावात निघून.
मोठपण काय चाललो चालतो, नाही नाही.
बस ना धरण मग इस्टार्ट पासून बसत होता, जसं पहिले बस नाही तू सेवा वगैरे होता तसंच राहायचं ना.
तसंच आहे आम्ही.
तसंच आहे बोलतोय. अजून बघा ते मित्रांनो, यो चालत नाही आणि हाच मुलगा चालतोय अजून. भाई हार नाही मानत काय, हार नाही मानणे का? चला आता चहाच्या इकडं चहा आपला ठेवलाय मस्त. ईश्वर भाऊ, सहाव्या दिवशी कसा वाटतो साईमाई सकाळ?
ओम साईराम, शुभ सकाळ. खूप छान वाटलं, काल फुल एन्जॉय केले आम्ही पोरांनी.
हा, काल लेट आलो, आत्ता झाले.
लेट आला ना? खूप छान भजन झालं कालचा, खूप मस्ती केली.
हा का? आता चहा मस्त झालोय. आणि आपले गेल्या वर्षाचे ऍक्टर म्हणजे तुम्ही ओळखत असेल यांना, चेहरा तर दाखवा.
नमस्कार, ओम साईराम.
साईराम. सहावा दिवस आहे.
चहा पितोय आणि आता पांढुर्लीला निघतोय. पांढुर्लीवरनं आम्ही घरी, सॉरी, मोठे बाबाला निघतोय. ओम साईराम.
साईराम. चला आता दोन झेंडे इकडे आहे आणि आपली आरती अजून चालू आहे. चला भेटू पुढे. तर मित्रांनो, गेले गेले
कोणतरी टोकला मंदिर मला माहिती होता.
गेले 5 वर्ष झालं मुक्या का बाबा की थाली खातो, तसा पण चहा पण बाबाचाच घेतो.
बाबाचा चहा घेतो. ओम साईराम.
आंबट आहे.
लेमन टी आहे ती.
एकदम आंबट आहे जरा.
गुलाबची, गुलाबची.
हे कसं आहे चहा?
असंच पाहिजे, एकदम मस्त आहे. लाईम टी आहे.
खरं सांगा, खरं.
खरं खरं, एकदम लाईम टी आहे.
थंडी नाही खात का थंडी तुला?
ए मुकेश भाऊजी, गुलाबची आहे आमची गुलाब.
अरे या.
थोडी साखर कमी आहे बस.
गुलाबची चाय. थोडा भात घे मग.
गोड होल, गोड होल.
चांदन.
त्यांचं नाव चालू चांदन. तर मग ये मग, ये मग मग.
असं काय आलंय?
थंडी खाते ना. ए मुके को म्हणू ना चांदन. ए काजा नको काजा. हे सीट आहे.
घे लागेल, जा लवकर करा.
चला भेटू पुढे. मित्रांनो, पहिला झेंडा चालला आता. पालखी निघेल थोडा बरोबर, थोडा वेळातच निघेल पालखी. पहिला झेंडा चालला.
झाला गेला ना शिव.
मित्रांनो, मुलींचा चॉकलेट बॉय बघा. 300 रुपयाची शॉपिंग केली. एक जॅकेट, एक हा कपडा, 2 ग्लव्स, बॅग, चप्पल, ट्रॅक पॅन्ट आणि एक कुठला मास आहे तोंडाचा. एवढी शॉपिंग आणि चष्मा पण आहे त्याच्यासोबत, 300 रुपये. अरे अशी माणसं ठेवतो आम्ही कामाला बाई. चला आता चाललेत आपले पालखी.
बोलू दे ब्लॉग मध्ये.
काय नको बोलू तू, काहीच नको बोलू तू, एक शब्द बी नको बोलू. 300 रुपये आम्ही कामाला माणसं ठेवतो अशी तुझ्या घेत नाही.
साईराम.
काय नाही साईराम, चला पालखी चालली, साईराम चला. चला मित्रांनो, सर्वजण गेलेले आहेत. आता मी पण निघतो आपले इको घेऊन. सर्व बारीक पोरं आहेत आपल्या इकोमध्ये. ड्रायव्हर कोण नाही म्हणून आपण चालत नाही, तर आपण चालायला बिंदास आहे, तुम्हाला माहिती आहे. आता आपण 5 वर्ष केलेले आहे शिर्डी पदयात्रा आणि आता यो आहे 6वा वर्ष आहे. म्हणजे माझा आहे ॲटलिस्ट टोटल 7-8 वर्ष झाले आहेत. त्याच्यामध्ये मी 2-3 वर्ष पहिले ते बसलो, त्याच्यानंतर चाललो आहे. आणि आता चालू शकतो आपण, पण ड्रायव्हर कोण नाही, ड्रायव्हर कोण नाही म्हणून मी इकडे आहे. चला तर भेटूया आता पुढे आणि आपली जिथं पोरं भेटतील तिकडे भेटूया. तर निघतोय मी. 6:30 वाजायला आलेत. उजेडेल पण आता, तर सकाळ होईल. सकाळ तर झालो आहे ऑलमोस्ट. चला भेटू पुढं. आणि नाश्त्याची तयारी झाली आहे, मिसळ आहे आज नाश्त्याला. चला भेटू पुढं. तर सकाळ सकाळ मिसळ आहे आता नाश्ता आजचा मेनू. घे रसा घे बघ हो मिसळ. चला हे श्रेयश बसलाय पहिले.
मित्रांनो, आमची पोरं आहेत 180. पाव किती लागतात?
किती?
1100.
1100 पाव लागतात. बघा मिसळ पण रेडी होईल आता.
चला भेटू पुढं. मित्रांनो, चाललेलो आणि आपली पावाची गाडी आली आणि बसणारे मेंबर म्हणजे आमचे गोळी मेंबर वेदांत. 2025 ची अवदसा, तीन अवदसा ही 2025 ची.
मी बसलो नाही, मी अर्ध्यांशी आलो, तू माझा मनच नाही राहिला.
अरे पण याच्यामध्ये तीन आहेत, एक मंदार पण आहे, तो आता गेलाय बाथरूम.
पहिल्या वर्षाची पहिली अवदस आहे.
आणि या दोघांबद्दल काय म्हणणार? गोलीचा हे झाला ना यंदा.
हे गधे दरवर्षी बसतात.
हे
मागच्या शाळेत नाही तर होता ना बोलले त्याच्या आदल्या वर्षी बसलो थोडी अक्का चाललो रे. बघ ब्लॉग मध्ये तुझे.
यो काय ना बोलणार यो बघ.
पहिल्या वर्षाने पेन किलर घालती, लाज वाटते काय?
आता मी का चालशील आता का बसला तू? जय, त्याची इच्छा काय माहिती का तुला?
याला उचलून द्या.
नाही बोलते, तुम्ही टप्पा जवळ जवळ घ्या आणि एक दिवस वाढवा बोलते. <laughs> काय करणार साईराम? साईराम, मग 1500 रुपये लागतील, भरणार?
भरणार ना.
<laughs> भरणार बोलते आता. मित्रांनो, पक्का वैताग आहे ह्यो. एकदम जगाचा संकट घेतला यांनी अंगावरती. बाबा बाबा बाबा, मी मग काय बोलणार, जगाचं संकट घेतलं त्याच्या अंगावरती. एवढा का वैताग तिथं? मित्रांनो, याच्यात तिघांचा सांगता नाही येत, कारण की यावेळी बोलतात टप्पा कमी करा, म्हणजे जो मुक्काम असतो ना तो कमी किलोमीटर करा, आणि त्यांची अशी इच्छा आहे. आणि एक दिवस वाढवा, जसे 8 दिवस लागतात तसे 9 दिवस करा बोलते. असं थोडी होतं मित्रांनो, कसं कामाधंदे लोकांना सुट्ट्या पण एवढ्या भेटत नाही, आणि या तिघांची इच्छा आहे अशी. त्याला काही नाही, आता निघतोय मी पण, भेटूया पुढे. चला चला, काय आता निघतो आम्ही. आणि इकडे थंडी बघ, इथे एवढा धुवा निघतो म्हणजे समजून जा थंडी किती आहे. खतरनाक थंडी आहे, गुलाबी गुलाबी क्या गुलाबी थंडी आहे. मोनीत मोनीत बघा आत्ता झोपून उठलाय. चला भेटूया पुढं. मित्रांनो, आता निघत होतो आणि जेवढ्यात पणवेकरांची पालखी आली, ज्या ज्या आपल्या सोबत 5 दिवसापासून आहेत, म्हणजे आपल्या मागं पुढं चालतात ते बघा, त्यांची पालखी आहे ही. तर मित्रांनो, आम्ही लागलो आता सिग्नल घाटमध्ये आणि मस्त गाणे ऐकत चाललो बाबांचे सकाळ सकाळ. म्हणणार काय म्हणणार, तू बसला भाई?
सेवा बी करायची असते.
भाई यो आहे ना कावड यात्रा करतो, पनवेल कावड यात्रा. कावड यात्रा भरपूर आड आहे शिर्डीपेक्षा. आणि यो कावड यात्रा करतो बिना चप्पल. नाही शिर्डी याला कसं आहे ते आता समजलं त्याला. आता चला, मी मस्त आनंदाने चढतोय शिर्डी, आपला शिर्डी बोलतोय. चाललो आता कसा सिग्नल घाटमध्ये ऑन the way. आणि आपली पोरं पण चालतात. चला, पालखी दिसली ना आपण भेटूया.
मित्रांनो, सुंदर असा सिग्नल घाट आणि सिग्नल घाटमध्ये आपल्या Kalyan Koliwadaची palkhi. तर मित्रांनो, आता पोचलो आपण सिग्नल घाटाच्या वरती आणि आता पहिला झेंडा पण इकडेच आहे, बघू शकता पहिला झेंडा. आणि मुख्या का सगळ्यात पहिला झेंडा पोचलेला आहे.
ओम साईराम.
साईराम.
भजी खायला आलो, भजी गरम गरम.
मी का म्हणतो या तिघांना टोमणा मार नाही एक जरा.
नाही नाही, काम नाही, आम्ही साई भक्त आहोत.
शिर्डी काय जवळ आहे. हे बाय बाय, शिर्डी काय जवळ आहे. हे मुख्या का पण ह्यो कावट चालतं पण शिर्डी नाही झाले.
हा काय?
बिना चप्पल चालला तो कावट. बाबा लय शिक्षा घेते रे. काय बोलणार. मित्रांनो, बाबा आले, palkhi आली म्हणजे आमची. सर्व की पोरं पण 5-6 पोरं आहेत palkhiसोबत.
ए, पाणी बघू रे. राज क्या कर रहा है? पाणी बघू. संपता नाही रे.
साईबाई सकाळ सकाळचं वातावरण बघा.
चिना.
आमचा जगदीश लोखंड,
राज.
सगळी पोरं बसलेत बाकी.
चावी आहे?
चला भेटू पुढं. तर मित्रांनो, सकाळचा नाश्ता भाई इथं.
गरम गरम भजी.
अरे 9 प्लेट झाल्या तरी लगेच संपतात. खाता तरी किती पोरा. तर बघा सगळेजण भजी खातात आहे मावशीकडं. चला भेटूया पुढं. तर मित्रांनो, आता पोचलो आपण नाश्त्याच्या टॉपला. palkhi इथं आहे, सर्व पोरं बसलेत नाश्ता करायला. हर्षल काय बघून हसतो काय समजत नाही. बाकी पोरं नाश्ता करतात. इथं आपल्या विनोदादा आहेत. आज का वाटाण्याची भाजी? हो विनोदा, वाटाण्याची भाजी, वाटाणा फुलवार.
हाँ, आओ साई खाने को.
हा गाव गाव. आणि इथं साई भक्त सगळे. मिसल मिसल पाव घे, रसा घे पाव. हा.
एक मिसल 14 पाव.
किती? 12 13
14. कोणता नाश्ता आहे?
बस.
बस.
अरे याच्यात 12 13 राहते ना तीस. हो ते पण आहे. आणि यो तर एकच पाव पण नाही खाणार.
तर लावतो पाहिजे 10 5 7च्या वरती जातो भाऊ.
नाही खाल्लं मग.
अरे
आणि palkhiची एक नंबर घाण म्हणजे बघू शकता तुम्ही घाण.
साहिल उठवला अशी टेम्पो
भाई ऑटोला आयला का नाही परत आणणार का तुला? चला आता सगळे नाश्ता करतात हे, भेटू पुढे. चला. ओय कसं आहे काय घ्या नाश्ता करून घ्या ना.
येतो येतो पाव.
स्लो मोशन झालंय साईराम म्हणून थांबलोय थोडा.
चला यांना साई भक्तांना पाव देतो. हे साई भक्त परमारजी. हे हवा टाईट झाली का? हाय.
आ जाओ, गरमा गरम मिसल.
मिसल गाणे. हा, चला, सगळे साई भक्त मिसल वाटतात. हे गरम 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 मिसल पाव. सर्व भक्त पण बसले. उमेश, गाडीची खुशीन.
तुझी बायकोला पण.
अरे बस काय, तुझ्याकडेच काय लागेल. गौरव, 1100 वसूल करून घ्या. किती पाहिजे पाव का? येऊ बघ, 1100 वसूल. येऊ बघ, खाली मोठी कडे चाललंय. एक दिवस वाढवू तुझ्यासाठी. साईराम बाजा, साईराम साईराम. प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊला लाईक करा. असा बॅनर. साईराम साईराम विकास भाई. साईराम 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 ए साईराम साईराम.